काय काय झालं बेटा?
आता आपल्याला निघायला हवं. अहो, ज्या घरात आपली काही किंमतच नाही, ज्या घरात कुणी आपलं अस्तित्वच नाही, तिथे कशाला राहायचं? मी इथे राहणार नाही.
माया माझा आहे. माया मग
गेली जावाई बापू, ती गेली. खूप हट्टी आहे. अहो, ती आपल्या मनासारखं केले शकणारच नाही.
तू तरी बोल. माया माया माझं एक, माझं माझं एक माया.
मला काही एक ऐकायचं नाही.
चला.
थांब सुमन, ए सुमन,
काय आहे?
चाव्या दे,
काय म्हणाला?
चाव्या दे.
काय बोलताय तुम्ही?
हे बघ, माझ्याकडे चाव्या दे.
का बायको म्हणून विश्वास राहिला नाही माझ्यावर की मी नकोशी झाली तुम्हाला?
हे समज,
हो पण
तुला जर या घरामध्ये राहायचं असेल तर माझ्याकडे हातामध्ये चाव्या दे.
नाही, मी या टवळीच्या हातात चाव्या देणार नाही.
हो जावई बापू, हे बघा, मी तुम्हाला चाव्या द्यायच्या असेल तर द्या, नाही तर नका देऊ, पण माझ्या माझ्या डोळ्यात देखत मी माझ्या लाडक्या पोरीचा असा अपमान सहन करणार नाही.
थांबा थांबा, प्लीज थांबा, तुम्ही थांबा. सुमन, तू चाव्या देणार आहेस की नाही?
तुम्हाला सांगितलं ना, या काल आलेल्या सुसुंदरीच्या हातात मी या चाव्या देणार नाही.
सुमन, चाव्या दे.
नाही,
सुमन, चाव्या दे.
काहीही झालं तरी मी चाव्या देणार नाही म्हणजे नाही.
हा, आता ठीक आहे.
पतिव्रतेचा मांडला बाजार, पतिव्रतेचा मांडला बाजार, कुंकवाला नाही पडला विसर, कुंकवाला नाही आली कदर, कुंकवाला नाही आली कदर. घरात आली नखरेल नवऱ्याची नार, घरात आली नखरेल नवऱ्याची नार, घरात.